वाशी या ठिकाणचा जो हा हॉल आहे, या ठिकाणी जवळपास 20,000पेक्षा जास्त मराठा बांधवांची राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. जर आपण हा बघितला तर हा हॉल खूप मोठा आहे. इथे जेवणाची सोय असेल, आंघोळीची असेल, रात्री झोपण्याचे असेल, बघू शकतो आपण. हा प्रचंड मोठा हॉल आहे. जवळपास 20 एकर एवढा हा हॉल आहे. आणि या ठिकाणी सगळ्या 2 मजली हा हॉल आहे. त्या भिंतीच्या पलीकड सुद्धा एवढाच हॉल आहे हा, त्यापेक्षा दुप्पट आहे. इकडे बी बघायला गेलं तर इकडे बी मोठा हॉल आहे. या ठिकाणी सगळी राहण्याची, जेवणाची, झोपण्याची सगळी सोय रात्री या ठिकाणी करण्यात आली होती. वास या ठिकाणचा हा हॉल आहे, तुम्ही बघू शकताय. सगळी सोय या ठिकाणी करण्यात आलेली होती. हॉल मालकाने असं सांगितलंय की एक महिना बी जरी या ठिकाणी राहायची वेळ आली तरी पूर्ण सहकार्य केलं जाईल. तर हे जी भिंत आहे त्याच्या पलीकडे देखील आपण बघू शकतो, वरच्या मजल्यावरूनच या ठिकाणी दिसतंय की तो आणखी किती पलीकडे आहे. कमीत कमी 20 एकरवरती हा हॉल आहे. आणि जे काही पार्किंगसाठी वाहनांची या ठिकाणी आपण बाहेर बघू शकतो, ते देखील 10 एकरपेक्षा जास्त जागा आहे आजूबाजूने सगळीकडंच. आणि हा एकदम हायवेला खेटून हा हॉल आहे. त्यामुळं प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधवांना आश्रय मिळालेला आहे. मुंबईमध्ये जरी ही गैरसोय होतो असली तरी बी या ठिकाणी मात्र या मालकानं मोठी सोय केल्यानं मराठा समाजाची मोठी गैरसोय टळलेली आहे. मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे सरकारला. आणि जोपर्यंत जरांगे पाटील यांचा आदेश येणार नाही तोपर्यंत आम्हीही मुंबई सोडणार नाही अशी मराठा बांधवांची या ठिकाणची जी काय भूमिका आहे ती आहे.